13 एकर तर इथं शिल्लक होती कुठं हायवे टच, बरोबर. आणि ही आहे ना, आउटसाईड जागा आहे. मार्केटपासून किती फूट लांब आहे ती? जवळपास 600, 700, 800 फूट लांब आहे, मीटर लांब आहे, बरोबर ना.
मीटर.
आणि मग त्यांचा आणि तो आकार बी येईल आहे, पुढचा फ्रंट कमी आहे, मागं जास्त आहे. तिथं लय लय उडून आलं 2 लाख रुपये, 3 लाख रुपये गुंठा, सगळं पुढची जागा 3 लाख रुपये गुंठे जायची, पाठीमागे लाख रुपये, 1.5 लाख रुपये गुंठे जायचं. एवढी जागा घ्या, एवढा मागा एखादा वेडा माणूस म्हणे एवढे 28 लाख ते रेटच झाले नाही त्या रोडला.
कोटी कोटी.
28 म्हणजे तिथं एवढे रेट कधी झालेच नाही. एखाद्या शेतकऱ्यासुद्धा खुश होईल एवढे शेतकरी ते 10 पिढ्यापासून खातील. 10 एकर 28 कोटी काय खाईल तिथे लय उडून. मार्केट समोरचा एक प्लॉट होता 70 गुंठ्याचा, ते तिथे ते तरकारी मार्केट जायचं, तिथं 5 लाख रुपये गुंठ्याने त्याला मला विकली गेलेली आहे.
कधी?
त्याला 2 वर्ष आली फुलसुंदरांची, त्यांच्या समोरच आहे, तिथे अजून डेव्हलप चालू आहे. आता एन ए करून तिथं प्लॉटिंग चालू आहे.
किती होती ती जमीन?
70 गुंठ्याचा प्लॉट होता, म्हणजे तरकारी मार्केट बसलं असतं आरामशी यांचं.
ती का घेतली नाही?
अहो, तिथं काय पैसे मिळाले नसते, ती समोरच्या पार्टीने 5 लाख रुपये यावर झाले आता. आणि ती मार्केट जवळ जवळ होती ना, मार्केटच्या समोरचं पुढचं रोड मार्केट या साईडला या साईडला ते प्लॉट मार्केट आपल्या 5 लाख रुपये तरकारी गेट आहे ना, त्या समोर झालेलं आहे.
रोड टच. 5 लाख रुपये गुंठा. म्हणजे ती 3.5 कोटीला जागा गेली असती.
हा, मग पण ती जवळ होती ना तुमच्या मार्केट, ते अशी जवळ होतं फार हायवेच्या जवळ सगळे सगळं, आणि मार्केटला जवळ होती.
मग ती जागेमध्ये काय दोषी?
त्या जागेमध्ये यांना मोठा काहीतरी गफलाच केला यांनी. अहो तिथे लय उडून जवळ होती, ती 10 कोटीच्या पुढे जाणार नाही, 10-15 कोटी लय उडून डोळा एखादा असेल तर 10 कोटी असं कोण घेणार नाही. का यांच्या बापाच्या घरचे पैसे नाहीत आमचे, आम्ही शेतकरी, आमच्या मालाचे पैसे आहेत. आम्ही रोज तरकारी घेऊन येतो इथं. रोज माल असतो माझा, ही तरकारी रोज एक दिवस खाडा नाही तरकारी मार्केट, तामट तरकारी हे आमच्याच पैशातून टॅक्स आहे. त्यांनी त्यांच्या बापाच्या घरून पैसे आणले चोऱ्या करून, शेतकऱ्याच्या घामाच्या पैशातून यांनी केलेले. शेतकरी माल नसता आणला यांनी कुणा घातली असती? शेतकऱ्यांनी माल पिकवला नसता आणि त्यांनी जर मार्केटला न्यायला नसता तर मग कुठं टॅक्स गोळा झाला असता? सर्वजण शेतकरी यांच्या एका संचालकाचा माल तरकारी चालू आहे का दाखवून द्या. एका संचालकाचा तांबडे चालू आहे का? एका संजय काळेची काय तरकारी येते त्याचा APMC मार्केटमध्ये काढा सगळ्या. संजय काळेचा कुठला तरकारी माल मार्केटला येतोय, कुठं तांबडा पिकवली दाखवून द्या तुम्ही.
नियोजन केलं त्यामुळे एवढे पैसे जमा झाले.
अहो न्यूज आहे, तांबडं मार्केट कोण चालू केलं?
ते म्हणतात मी केलं, संजय काय म्हणतात?
ते आपले हे गावडे का नव्हतं, श्रीराम गाडे यांनी केले चालू तांबडे मार्केट.
श्रीराम गाडे. ते म्हणतात का मी केलं चालू?
नाही नाही, ही तांबडे मार्केट हे चालू करायला श्रीराम गाडवेची पुण्य. ही शेतकऱ्यांना तुम्ही श्रीराम गाडवेला विचारा, तरकारी तांबडे मार्केट कोण चालू केले? मला आठवते ना, तांबडं मार्केट हे श्रीराम गाडवेने चालू केलेले. कोण लोक विसरतील पण त्या माणसाचे खूप उपकार आहेत शेतकऱ्यांवर. श्रीराम गाडवेने तांबडे मार्केट चालू केलेले.
यांनी कोणी केलं नाही. शेतकरी डायरेक्ट शेतकरी शेतकरी श्रम गाडीची पुण्य यायची. जे तांबड्याचे पैसे मिळतात ना शेतकऱ्यांना, ती श्रम गाडीची पुण्य.
अहो पण त्यांनी पेपरला नोटीस दिली होती, कोणाला जागा द्यायच्या घ्यायची म्हणजे विकायची असेल आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. कोणी कॉन्टॅक्ट करत नाही, फक्त कोर्टानेच केला. मग काय करायचं त्यांनी?
कोणी दिली जागा विकायची?
जागा आम्हाला विकत घ्यायची आहे असं
काय करत आहो इथं कॉलनीची तुमच्या आहे ना इथं 10-12 एकरचा प्लॉट समोर इरिगेशनचा. आता आमच्या ग्रामपंचायत 2 एकर दिलेली आहे त्यांनी पाणी पुरवठ्याला. राहिली इरिगेशन जागा तरी कमीच आहे. इरिगेशन ती गव्हर्नमेंट जागा तुम्हाला कमी शुल्कात भेटली असती का नाही? शिवाय हायवेटच आहे आमदाराच्या बंगल्याच्या समोर. तुम्हाला काही एवढी जागा लागत नव्हती ना. तिथे 13 एकरचा प्लॉट आहे, तो तर चांगला डेव्हलप वेल सेट आहे. तिथं काय खर्च आहे तुम्हाला? आहे का काय खर्च? तुम्ही बघितलं 13 एकरचा प्लॉट,
पाहिलंय.
तिथं काय खर्च आहे का?
काही नाही, काय करायचं नाही, सपाट आहे.
अहो मी यांना इथं पैसेच खायचे.
मी शपथ घेऊन सांगतात का मी कोणत्याही बेकायदेशीर कृत्य केलं नाही.
अहो सोडून द्या, तिथं दोर ले उडून डाला मारा ना, ती असं 10, 12, 13, 14, 15 कोटीची असेल. 10 तर कोटी आणल्यात. निम्मा निम्मा तर निम्मा फाळकाच आहे. आम्हाला माहिती आहे, म्हणजे माझी शेती तेच आहे, त्यांना खेटूनच आहे,
का बोल किती
त्याला खेटूनच बांध आहे. मला 4 एकर माझी.
तुमच्या पण आता बाजार वाढेल ना मग हे बाजार.
काय करायचं बाजारावर शेतकऱ्याचे पैसे खायचे आणि लोकांचा तळतळ घ्यायचा.
मला वाटलं तुम्ही खुश झाला असेल, चला आता इथं आमच्या रेटला बाजार.
अहो यांचे ऐकून घ्या, यांच्या घरचे पैसे नाही, मग यांनी स्वतःचे पैसे गुंतवा ना तिथं. हे सगळे डायरेक्ट एका साईडला ते जेवढे त्यांनी पैसे ते गुंतवा, तो डायरेक्ट प्लॉट घ्या आणि त्यांनी तेवढ्या 28 कोटीला परत विकून दाखवा. फार याने केलं तरी खपडणार नाही. का वेळ लागले का लोकांना? पुढचा फ्रंट केवढा आहे? हा तुम्ही तो प्लॉट घेतला बघितला जाऊन हे लाखाचा आहे. अहो कुठे लोकांचे दिशाभूल करता तुम्ही?
ते म्हणतात जे माझ्या विरुद्ध बोलल त्याच्यावर मी आबरू नुकसानीची कारवाई.
हा करा माझ्यावर आपलं त्याला म्हणा माझ्या कर रामदास बाळासाहेब माझी सरपंच बोला कर म्हणा माझ्यावर पैसे धाडले त्याच्यात. आमचा आरोप माझा सिद्ध आरोप आहे. आम्ही शेतकरी माल घेऊन येतो बाजारात, म्हणून तुम्ही आमच्या पैशावर टॅक्स आहे, तुमच्या पदराचे पैसे नाही त्यांचे संचालकांचे. कुठल्या संचालकाचे पदराचे पैसे? मी ग्रामपंचायत सरपंच होतो म्हणून माझे पैसे होते का?
आमच्या मनाची मर्जी आहे, संचालकांनी आम्हाला अधिकार दिलाय संचालकांना ती जमीन घ्यायचा, बाकी कोणी वळवळ करू शकत नाही.
अहो मग तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना बोलवा आणि घ्या ना मीटिंग. मार्केट कोणाचं आहे? यांचं मालकीचं का? शेतकऱ्यांच्या मालच का? मालच.
मार्केट कोणाचं? शेतकऱ्यांचं आहे ना. शेतकरी माल नाही आणलं का एका कुठं आई घालतील?
तुमचा काय वैयक्तिक राग आहे का? शिव्या पण देता तुम्ही, म्हणजे काय राजकीय दुश्मनी वगैरे काय?
माझा कोणावर राग नाही बाबा, काय नाही, कोणाची एकाची कोणाची दुश्मन नाही. मी शेतकरी, मी शेती माल मग घेऊन येतो तिथं. माझं बोलणं सोडे थोडं.
काही काही लोक होती तिथं आज पत्रकार परिषदेला, ते म्हणत होते काळे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है.
हो ते ते आता ते प्रत्येकाचे चमचे असणारच कोणाचे कोणाचे. आता मी सरपंच होतो, माझ्या काळात माझे कार्यकर्ते असणारच ना. मी शेतकरी म्हणून बोलतो, बाकी कुठलं काही बोलत. आता माझा रोज माल आहे, तरकारी, तांबाट, कांदे बाट, कांदे चालू रोज.
शेतकरी काय म्हणतात तुमच्या परिसरात?
अहो सर्रास शेतकरी नाराज आहेत,
चांगलं म्हणत असेल ना कोणीतरी?
कोणच नाही म्हणे चांगलं. डायरेक्ट शेतकऱ्यांना मतदानाला अधिकार ठेवा, म्हणजे किती येतात निवडून बघा. ज्याच्या शेतीचा माल येतो मार्केटला त्यांना मतदानाला अधिकार ठेवा.
मोक्याची जागा वारंवार भेटत नाही, 10 एकर भेटणं सोपं नाही ना, म्हणून घेतलं.
अहो कुठे ती आउटसाईडला आहे, ही का मोका ना काही तुम्हाला दिसते? ही मोकी जागा आहे ना, इरिगेशन मोकी जागा आहे ना.
आमदारांची म्हणजे माझ्या आमदारांची शाळा पण आहे त्यात.
ती ती इकडे एका साईडला, पण तिकडे तरी कमी आहे ना. तुम्ही जाऊन तो स्पॉट बघा घेऊन या, किती रिकामी, अख्खी कॉलनी रिकामी आहे पडलेली आता.
आता आम्ही प्रस्ताव पाठवले होते, आम्हाला तेवढेच प्रस्ताव आले, मग आम्ही काय करणार?
कोण म्हणतो? अहो तुम्ही मागणी केली नसेल याची, तुम्ही मागणी केली का? नाही ना. तुम्ही शेतकऱ्यांना विश्वास घेतला का?
काय तुम्ही सल्ला देणार संजय काळेंना?
व हे चालेल, आता चुकीचं आहे बोललो. जो शेतकऱ्याचे पैसे खाईन त्याचं फार वाटोळ.
नाही, आता
शेतकरी कष्टाने पैसे, त्यांच्या मालाचे पैसे होतात, त्याच्या मालावर टॅक्स होतो, तो त्याचे पैसे.
21 तारखेला शेतकऱ्यांचं आंदोलन आहे.
हा,
संजय काळेंनी तिथं काही लोकांना सांगितलं का अजिबात त्या आंदोलनाला जाऊ नका, सगळा व्यवहार बरोबर आहे,
जो शेतकरी आहे ना तो जाणार, आणि त्याचे चमचे आहेत ना कोण कोण त्यांचे, ते जाणार नाही. आता आमच्यातले शेतकरी आम्ही जाणार, आम्ही येणार, मी शेतकरी म्हणून येणार.
तुम्ही येणार आहे. तुम्हाला काही आंदोलनात काय राजकारण वगैरे वाटतं?
काय नाही, मला नाही वाटत हे चुकीचं आहे. जो त्यांच्या बाजून जाईल ना, समजा उद्या माऊली खंडारे त्यांच्या बाजून गेला असता, ही संचालक आई म्हणते यांनी पण यांनी पैसे खाले. उद्या हे काय आहेत ना 5-6 सदस्य बाजूला आहेत ना, ते त्या बाजून गेले असते, यांनी बोललो यांची मिळून मिसळून वाटणी झालेली यांची.
ते महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात ते सपोर्ट केला त्यांनी.
त्यांचं राजकीय ते संचालक आहेत.
आता हे सेल हॉल वगैरे हे बांधायचंय, त्यांचं म्हणणं आहे, हे करायचंय, आपलं शीतगृह बांधायचंय.
अहो, इथं 13 एकरचा प्लॉट आहे तुम्हाला, तिथं पाय तिथे करताय, तो हायवे टच शिवाय.
त्याला परमिशन नाही ना भेटत.
कोण म्हणतं नाही भेटत?
ते म्हणतात.
अहो, सरकार त्यांचे, सगळं त्यांचे. तुम्ही मागणी केली का साहेब परवानगी? गव्हर्नमेंटने परवानगी मागितली का तिकडे, बुवा आम्हाला इथं काय करायचं? आणि तांबट मार्केट श्रीराम गाडवेने चालू केलेली आहे. तुम्ही श्रीराम गाडवेला विचारा मुलाखत. कारण आम्ही जेव्हा स्टार्टला मी पहिली पहिली तांबडे येत होती ना, आम्ही पहिली इथं बिद बाह्य जिल्ह्यांना द्यायचो.
ठीक आहे.
जेव्हा श्रीराम गाडवेला आम्ही बोललो हे तांबडे बुवा चालू, त्यांनी त्या बिचाऱ्यांनी श्रेय घेतलेले. तो म्हणतो ना मी बांधले, मी चालू केले.